सतेज पाटील दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मोहन धुंदरे यांनी कोरोना काळात कोरोनाग्रस्तांचे जीव वाचवले आहेत. अशा या सामाजिक बांधवाला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्वांनी पाठबळ देण्याची आज खरी गरज आहे, असे प्रतिपादन काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भोगावती संचालक हिंदूराव चौगले यांनी केलं. राशिवडे जिल्हा परिषद निवडणूक संदर्भात चांदे तालुका राधानगरी येथील अंबाबाई मंदिर परिसरात आयोजित केलेल्या प्रमुख कार्यकर्ते यांच्या बैठकीत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते वसंतराव जोग होते. चौगले पुढे बोलताना म्हणाले की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून मोहन धुंदरे यांना जिल्हा परिषदेत पाठवण्यासाठी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी गट तट बाजूला ठेवून कामाला लागावे असे आवाहन केले. भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक सदाशिवराव चरापले म्हणाले, मोहन धुंदरे यांना राजकीय वारसा नसताना देखील युवकांना काम मिळावे या सामाजिक भावनेने पदरमोड करून विविध संस्थांची उभारणी केली. गेल्या पंधरा वर्षापासून गोरगरीब युवकांना रोजगार तसेच वृक्षारोपण, गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप अशी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यामुळे या निवडणुकीत मोहन धुंदरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गरज असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार मोहन धुंदरे, चांदेचे माजी सरपंच अशोक साळुंखे, राशिवडेचे माजी उपसरपंच R D Chougale, L S Gote, Hariprasad Roge, Bapu Bhise, Sudarshan Kurne यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी गोकुळचे संचालक आर के मोरे, राजाराम साखर कारखान्याचे माजी संचालक सुधाकर साळुंखे, एल एस पाटील, सज्जन पाटील येळवडे, दगडू चौगले, बाजीराव पाटील कोळोशी, विलास पाटील चांदे, आर एम गुरव कोते, विलास माने, नवजीवन पतसंस्थेचे व्हाईस चेअरमॅन सुदर्शन कापसे, संपतराव धुंदरे, आनंदराव धुंदरे, विश्वास ढोकरे, संत स्वामी नामानंद दूध संस्थेचे चेअरमन बबन धुंदरे, रमेश बिल्ले आदी राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.